बर बोला, किती रुपयाला घ्यायचा? फटाफट झालं पाहिजे दोन शब्दात. हा, सांगायचे 51.
राजू आहे ना.
अ माणसा
बोला ना, काय झालं तर? अरे इथं मागू द्या ना, टेन्शन कशाला घेता? हा, जो कमी मागतो तोच घेतो. हा, नाही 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 नाही, कशाला काय बी बोलत बसायचं, फक्त व्यवहार करायचा आहे.
व्यवहार करायचा आहे.
दादा, मागणी झालेली याची 28 ला मागणी झालेली आहे.
28. बरं.
आपण फायनल 40 सांगितले याचे.
40.
40 जोडीचे 81,000.
आदत आहे का?
पुढे घ्या, पुढे घे, पुढे घे. दोन दात बच्चे घे पुढे, जाऊ दे पुढे.
आदत आहे, आदत. दोन दात. हा, दोन दात आहे.
हे घे ना पुढे, घे ना दादा, घे ना.
दोन दाते मित्रांनो, बघा शर्तीचा आहे, दोन दाते, फुल करंट वासरू आहे.
जाऊ द्या पुढं. जवळ जरा. ए साईडला घे आता, जाऊ द्या पुढे. बघा वासर इकडे घे रे, हे, हे, इकडे घे. ज्यादा नहीं बोलेले, ज्यादा कुछ भी बोलेल नहीं. झालेली याची.
40.
हा, फायनल आपण 51,000 सांगितलेले, फायनल 51.
मागू द्या, मागू द्या. 51 सांगितलं आपण.
घ्या पुढे घ्या.
या पुढे घ्या जरा.
वासरू, वासरू बी फुल रेसिंगचं आहे ना, वासरू बी करण आहे वासराला.
फुल करंट आहे.
40,000 मागणी झालेली आहे, 40 ला.
दादा काय हाकलला गेलाय का? पहिले हाकलला गेलाय.
आखले आखलेले आखलेलो. बस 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 बस, नाच झाला पाहिजे, नाच झाला पाहिजे. बोलो क्या बोलना है? नहीं देना है गोरा. एक 51 का, 50 का, 41 में 45 मत करो, 41 में 45 करो मत.
पाय पाहतो, पाय पाहतो.
अल्ताफ ए पुढे घे, पुढे. 40,000ला मागणी झालेली आहे.
40.
फायनल, फायनल आपण सांगितलेले 51,000 रुपये या वासराचे,
बर.
51,000 रुपये सांगितले मित्रांनो, 40,000ला मागणी झाली.
51 सांगितलेले. बोला काय म्हणता, कोणत्या भाषा तुझी? कोणती जोडी? दोघं म्हैसुरी का? दे नोट, दे नोट तुझी. दे ना. सांगायला एकदा आहे.
अय. अरे तो परत तिकडं पाय अटकल.
अरे हे हे आणि हे. हा
एक मागू राहिलो.
कोणाला? अरे इथंच मागितला एकटा.
तुम्ही शांत बसा, मी सगळं मी ना सगळं तुम्ही ऐकून घ्या.
अरे इथंच. अरे आणा मग. बर.
हे बात होती असं तुम्ही दावलं.
हा. बर. बर बर, एकदम बरोबर बरोबर बोल ना. बरोबर आहे ना, काही हरकत नाही ना. मागणार कमी मागणारच घेतो ना, काही हरकत आहे का?
कमी नाही मागणार.
बरं घ्यायचे का एकच?
हा
पहिले हात माझा, अरे हात समजून घे पहिले.
काहीच लाईन नाही, काहीच लाईन. हा समजलं मला.
असं.
लय दूरचं गाणं आहे बाबा.
मी ना असं करून टाकलं डायरेक्ट चटपट असं.
टाइम केल्याने टाइम निघतो. हा काकडा पण बदली होऊन जातो.
काही बरोबर मागले ना शेठ दिन द्या, जाऊ दे आवडे गोरे लंपी लागेल.
हा बोला बरं. हा आहे ना, आहे ना, लंपी आहे ना, आहे आहे.
हे हो शेठ
बोला ना,
मग काय कमी मागू राहिले का?
मला समजत नाही तू कसा हात देतोय.
हे
हा हा
हो
समजलं का आता?
काय रे,
मला बवरा गेला नाही का?
तिची धरून घ्या आबा, आबा धर, सोडून दे ना रे.
बरं द्यायचे का म्हणलं?
आवडा जाडा असेल देणार रे शेठ रे.
मग सोडून देशील, सोडून देशील बरं.
हा सोडू द्या
आवडा शेठ
हा बोल ना, सोडून देशील तू? मग सोडून देशील मग बोलशील का नाही? हा तू सोडून देशील मग बोलशील
मारा
जरा.
का रे बाबा?
शेटने आवडा जाडा हात दिला नाही तुला.
2 मिनिटं सल्ला घ्यावा लागतो.
शेटने जाडा हात दिला नाही तुला आवडा.
दोघं तिकडचे या रुपयाला मागू राहिले. बरं इथं करू का यार, करू का इथं?
नाही
जाऊ दे, बाकीचं बोलून काय फायदा नाही.
हॅलो
नाही नाही बबल्या नाही.
खडको बी नाही वाटलं, खडको बी नाही.
खडकू चालत नाही. हा खडकू चालत नाही, खडकू बंद झालेलं आहे.
रुपया भेटणार नाही, रुपया भेटणार नाही शेठ.
अरे खडकू बंद झालेलं आहे. हा बोल ना, बोल ना दादा.
मारा ताप.
हे मागताय दोघं 28 दिन 56,000ला मागू राहिले आणि आपण फक्त 70,000 सांगितलेले.
बरं बरोबर. 56ला.
पुढे घ्या जोडी, जोडी पुढे घ्या.
बरं.
चला हे राहू दे उभं रे.
56ला मागणी आहे, 70 तुम्ही सांगताय.
चालेल ना, 10,000 वाढून द्यायचे, पुढच्या गुरुवारी द्या. नाही दादा, ये तुम्हारी नोट लो. तुमची बी नोट देतो ना दादा, कोणाची नोट ठेवत नाही मी, कोणाची घ्या तुमची बी नोट.
द्या शेठ काय तेवढे मोठे नाही ते.
द्यायला तर आलो ना.
बरं नोट नाही आता नको काही
बरं काय म्हणणं काय तुझं, काय म्हणणं काय तुझं, गाणं
डायरेक्ट सूट मागून टाकलं, डायरेक्ट जेवढी अपेक्षा आहे शेठ तेवढी
नाही तेच आहे.
काय आहे?
तेच
शेवटचं गाणं काय तुझं,
अरे या भाऊचं बघतोय गाणं होतं
बस.
तुझं गाणं काय आहे?
हेच
नेट्यावरचे याजवरचे फक्त म्हणे तू याजवरचे म्हणे.
हा तुम्ही ना जवळ येऊन दुसऱ्याला काढून देशाल
नाही ना काय ताण नाही, ज्याच्या नशिबात राहिला तो खातो शेठ.
खाऊ द्या काही ताण नाही, त्याचा नशिबात राहिलं तो खाईल, ज्याचा शेर दिले भेटत.
हा झाली ताकद तो नाही का रे आडाव का पैसे रे? हा तोंड उघड, लोकांनी तोंड पाव दे.
थोडंफार दादा, थोडंफार सांगता का वरती?
या बाई या पोरी आहे.
हा घ्या दादा नोट घ्या, घ्या नोट घ्या तुमची, काही हरकत नाही.
हा
मागू द्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
हा चला चला रे, जाऊ द्या माझा झाल्या मग.
वासरा वासरा.
5 मिनिटामध्ये तुला अरे 100 रुपये राहू दे लागी ते. नाही दावा निघणार ते. अरे
झाला.
ते आबा मागताय 42 ला, इकडे घ्या.
42ला का?
हा आणि 45 सांगितलेले.
हा बरं.
हा आबा ते जाऊ द्या तुमना म्हण. बरं मारू का ताब, एक शब्द बोलू का? बोला ना, काम नाही मग बाकीने बोलत बसा ना, त्यांना का मजा नाही.
मारू का ताप? घे रे आल ताप, 43ला ताप मारून दे, काहीच बोलायचं नाही.
नाही ना. बरं, 45 द्या, 45.
अरे तू ताप मार फक्त, जाऊ दे, मार ताप, मार ताप, मार.
नाही नाही, 45 ला मारू का?
अरे
मार 43ला मार ताप.
अरे मला विचार नाही तुला.
चांगलं आहे काही असं नाही, चांगलं मी जाणार.
ए, आलताप, पैसा गेले आबापासून, आबा आता या.
चला, नाव सांगा आबा, या इकडे, नाव सांगा, नाव सांगा इकडे हो.
सांगा, नाव सांगा.
शेठ, झाला का व्यवहार?
झाला झाला,
झाला का? बरं,
कसा केला व्यवहार आपण?
फक्त 43 हजाराला दिलेला आहे,
फक्त 43,000ला.
फक्त 43,000.
43ला दिलेला आहे फक्त.
बरं,
हा, फक्त 43 हजाराला दिलेला आहे.
घेणारे कोणी ताबा आहेत का?
हा
नाव काय आपल्याला?
सोपान बळीराम पाटील, निंबोरा.
नाव सांगा.
निंबोऱ्याचेच.
45ची ताप आहे. येता येता पाहुणी झाली, आपले मित्रमंडळी आहे, आपण नाराज करत नाही.
45.
आबा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा. दोनच दात बच्चा आहे, बांधा साईडला घ्या पैसे मोजून.
एक नंबर झालेला आहे मित्रांनो व्यवहार.
चल दादा, चला.
43,000मध्ये दिला आहे आणि 45,000ची थाप होती. दोन दाती होता, शर्यतीचा होता मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आपण बाजार कसा भरलेला आहे, तर फुल गच्चगच भरलेला आहे. तसं बघायला गेलं तर सीझन नाही आहे, पण तरी पण बाजार भरलेला आहे चांगला. बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत, काही छोटे मोठे व्यापारी आणि मोठे व्यापारी जे परमनंट व्यापारी राहतात ते पण या ठिकाणी येतात. तर चांगला मोठा बाजार आहे हा आणि प्रसिद्ध असा बाजार आहे खानदेशातला. 2 नंबरचा बाजार आहे, 1 नंबरचा चाळीसगाव आणि 2 नंबरचा वरखेडीचा बाजार असतो मित्रांनो. हा गुरुवारी भरतो आणि चाळीसगावचा जो आहे तो शनिवारी भरतो मित्रांनो. तर बघू शकता आपण कसा जोरदार बाजार भरलेला आहे. या इकडच्या साईडला जे ते मोठ्या व्यापाऱ्यांचे आहेत, हे चौकाटमध्ये छोटे व्यापारी आणि तिकडं गाई आणि म्हशी, गाई पण म्हशी पण आणि बैल पण, तिघांपैकी तुम्हाला कुठलाही खरेदी करायची असेल तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता मित्रांनो. तुम्हाला दाखवतो एकदा, तुमच्या लक्षात येऊन जाईल बाजार कसा भरलेला आहे. चांगल्या क्वालिटीतले बैल आलेले असतात, खिल्लार असतात, माडवी असतात, गावरान असतात, अशा प्रकारचे बैलजोड्या या ठिकाणी येतात मित्रांनो खरेदी विक्री करायला. तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता किंवा येऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.